हाय, आज आपण वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर बघू शकता, 2-3च भेंड्यामध्ये जर आपल्या तोंडाला चव नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने भेंडीची भाजी करून बघा, खूपच छान झालेली आहे ही भेंडीची भाजी. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी 4-5-6 भेंड्या घेतलेल्या आहे. आपण भेंड्याचे देठ कट करून घ्यायचे आहे, मधून त्याला कट करून घ्यायचं आहे. सर्व भेंड्या मी आता कट करून घेणार आहे. आता आपली सर्व भेंडी कट करून घेतलेली आहे. आता इकडे मी तेल टाकणार आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण तेल टाकून घ्यायचं आहे आणि ही भेंडी आहे आपण ही तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे आपण 2-3 मिरच्या घेतलेल्या आहे, त्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहे. आता हे मिरच्या कट झालेल्या आहे. मी एक कांदा घेतला आहे, कांद्याला पण कट करून घ्यायचा आहे आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. जर मुलांच्या डब्याला काही नसले घरामध्ये तर भेंडीची भाजी अशी सुकी तुम्ही मुलांच्या डब्याला नक्की देऊन बघा, मुलं आवर्जून खातील. आता इकडे मी लसूण घेणार आहे. लसूणला पण आपण कैचीच्या सुरीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. आता इकडे आपण जी भेंडी कट केलेली आहे आता ती घ्यायची आहे. आता ती आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. इकडे दही घेतलेलं आहे मी. दह्यामध्ये आपण लाल तिखट 1 चमचा टाकून घ्यायचा आहे, थोडी हळद, थोडंसं मीठ, धनजीर पूड आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इकडे ही आपण हे सर्व तयार झालेलं आहे, ते साईडला ठेवून द्यायचं आहे. इकडे तेल टाकायचं आहे. त्यानंतर मिरची परतून घ्यायची आहे आपण चांगली. थोडंसं जिरं, कट केलेला लसूण चांगला परतू द्यायचा आहे. नंतर आपण कांदा कट केलेला होता एक, तो अख्खा कांदा आपण परतून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट, थोडी हळद, थोडंसं मीठ. मीठ कांद्यावर टाकून घ्यायचं आहे जेणेकरून कांदा व्यवस्थित लवकर शिजेल. आता हे सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण जे मिश्रण बनवलेलं होतं दह्याचं आणि हळद मीठ टाकून, तर ते आपण यात टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तळलेली जी फ्राय केलेली थोडीशी भेंडी होती ती यात टाकून द्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याला 5 मिनटं असं शिजू द्यायचं आहे. आता ही शिजली आहे. 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि नंतर झाकण काढून घ्यायचं आहे. तर आता ही भेंडीची भाजी तयार आहे, सुकी भेंडीची भाजी. तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.